नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे निरा उजवा कालवा म्हणजेच निरा राईट कॅनल. या कॅनलचं पाणी वाटपाचं नियोजन पूर्णपणे कोलमडलं. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून निरा उजवा कालव्याचं पाणी त्याच्या ठरलेल्या पाळ्या सर्व शेतकऱ्यांना व्यवस्थितरित्या मिळत होत्या. अगदी फलटण असेल, माळशिरस तालुका असेल किंवा सांगोला तालुका असेल किंवा पंढरपूर तालुका असेल, या तालुक्याला जे पाणी वाटप झालेलं आहे ते पाणी अगदी वेळापत्रकाप्रमाणे सर्व तालुक्याला समन्यायी हक्काने त्या ठिकाणी मिळत होतं. कित्येक वर्षापासून पाऊस कमी होतो, जास्त होतो, धरणं पूर्ण क्षमतेनं भरतीलच याची शाश्वती नसते, परंतु तरी देखील सर्व तालुक्यांची पिण्याच्या पाण्याची असेल, शेतीच्या पाण्याची असेल, तहान व्यवस्थित भागवण्याचं काम पाठीमागच्या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील विजयसिंह मोहिते पाटील साहेब, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि फलटणचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या दोघांनी सातत्यानं व्यवस्थित नियोजन करून निरा राईट कॅनलचं पाणी वितरण व्यवस्थित ठेवलेलं होतं. नियमितपणे पाण्याच्या पाळ्या येत होत्या आणि त्यातून ऊस असेल, केळी असेल, कांदा असेल, मका असेल किंवा डाळिंब बागा असतील, या सर्व पिकांना व्यवस्थित पाणी मिळत होतं आणि या कॅनलवर अवलंबून असणाऱ्या सगळ्या पिण्याच्या पाण्याच्या स्कीम व्यवस्थितरित्या चालू होत्या. गेल्या वर्षी ही वीर, भाटघर, देवघर, गुंजवणी ही सगळी धरणं जवळपास पूर्ण क्षमतेनं भरलेली होती, परंतु सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील काम करणाऱ्या सरकारनं त्या ठिकाणी त्याचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं नाही.
पाऊस संपल्यानंतर लगेच कॅनॉल चालू केला आणि पाण्याचं आवर्तन सोडलं आणि ते पाणी शेतकऱ्यांनाही वापरता आलं नाही. ते पाणी अगदी वाया गेलं म्हटलं तर चालेल, कारण शेतीला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या कालावधीमध्ये पाण्याची गरज कमी असते. परंतु याच कालावधीमध्ये कॅनॉल त्यांनी पूर्ण क्षमतेनं चालू ठेवले आणि जवळजवळ डिसेंबरपर्यंतच धरणातील शिल्लक पाण्याचा साठा 50% खाली आला आणि त्यानंतर त्यांना जाग आली आणि एक महिनाभर त्यांनी कॅनॉल फेब्रुवारी महिन्यात बंद ठेवला. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. धरणातील पाण्याचा साठा 50% खाली गेलेला होता. आता दुर्दैवानं अतिशय तीव्र उन्हाळा सुरू आहे आणि धरणातील पाण्याची पातळी घसरलेली आहे. तर त्याचं कारण त्यांनी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये पाण्याचं व्यवस्थित नियोजन न केल्यामुळं आणि कॅनलला अतिशय जास्त क्षमतेनं पाणी सोडून दिल्यामुळं आज खऱ्या अर्थानं पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आणि जो कॅनॉल 25 मेपर्यंत पूर्ण क्षमतेनं चालतो तो कॅनॉल आता 7 ते 8 मेलाच बंद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण कॅनॉलमधील पाण्याची पातळी ही आज 6 तारखेलाच 3.5 फुटांनी कमी झालेली आहे. म्हणजे कॅनॉल 75% क्षमतेपेक्षाही कमी क्षमतेनं आज चालतोय आणि असंख्य शेतकऱ्याला दुसरं आवर्तन मिळालेलं नाही. असंख्य शेतकऱ्यांची पिकं, उभी पिकं जळत आहेत. असंख्य गावातील पिण्याच्या पाण्याच्या स्कीम आता 2 दिवसांनी बंद पडतील आणि असंख्य गावांना पिण्याचं पाणीसुद्धा पूर्ण मिळणार नाही, अशी परिस्थिती या लोकांनी निर्माण केली आहे. आजपर्यंत या 30-40 वर्षामध्ये अनेकदा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली. अनेकदा धरणांची क्षमता 50% जास्त भरली नाही धरणं, तरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये 2 आवर्तनं देण्याचं काम पाठीमागच्या कालावधीमध्ये झालेलं होतं. परंतु यावर्षी पूर्णपणे नियोजन कोलमडलं आणि लोकांना उभी पिकं आज सोडून द्यायची वेळ आलेली आहे. ऊस पूर्णपणे जळायला लागलेला आहे, त्यामुळं कारखाने अडचणीत येणार आहेत. शेतकऱ्याला हक्काचे दोन पैसे मिळणार होते ते त्या ठिकाणी मिळणार नाहीत. केळी बागा उद्ध्वस्त होणार आहेत आणि त्याचप्रमाणे डाळिंब असेल किंवा इतर फळबागा असतील किंवा भाजीपाला पिकं असतील, या पिकांनासुद्धा पाणी देता येणार नाही. आणि पूर्ण उन्हाळेभर जे काय आता धरणामध्ये 5-10% 15% पाणी शिल्लक राहील ते पिण्यासाठी राखीव ठेवावं लागणार आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला पुढील पावसाळा येईपर्यंत पाण्याची फार मोठी चिंता त्या ठिकाणी लागून राहिलेली आहे. केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील या सरकारनं पाण्याचं नियोजन व्यवस्थित न केल्यामुळं या संभाव्य पाणी टंचाईला सांगोला, माळशिरस, फलटण या जनतेला सामोरं जावं लागणार आहे. बारामतीचा तर कॅनल मागील 4-5 दिवसापूर्वीच बंद झालेला आहे. त्याही ठिकाणी भीषण पाणी टंचाई इंदापूर असेल, दौंड असेल, बारामती असेल, या सगळ्या परिसराला जाणवणार आहे. तर अशा पद्धतीचा गलथान कारभार यापूर्वी कोणत्याही सरकारच्या कालावधीमध्ये झालेला नव्हता, परंतु यावर्षी जवळपास 90 ते 100% धरणात पाणीसाठा होऊन सुद्धा अतिशय चांगलं नियोजन करता आलं असतं, परंतु राजकारणामध्ये व्यस्त असलेल्या ह्या लोकांनी, फोडाफोडीमध्ये व्यस्त असलेल्या ह्या लोकांनी नियोजन केलं नाही आणि आज शेतकरी पूर्णपणे त्या ठिकाणी आणि अडचणीत आलेला आहे. त्याचप्रमाणे विविध गावांच्या पाणीपुरवठा योजना आणि त्या ठिकाणी अडचणीत आलेल्या आहेत. त्यामुळं या राहिलेल्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये पाण्याची लोकांनी पाण्यासाठी काय करावं हा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आज मी कॅनलवर जाऊन कॅनलची पातळी तपासून पाहिली आणि खऱ्या अर्थानं हे सरकार किती असंवेदनशील आहे याचा मला प्रत्यय आला. कारण दरवर्षी 90% जर धरणं भरली तर 25 मेपर्यंत कॅनल 100% चालतो आणि उन्हाळ्यामध्ये ह्या भागात कसलीही पाणी टंचाई कधीही जाणवत नाही, ही परिस्थिती असते. परंतु यांच्या चुकीच्या कारभारामुळं त्या ठिकाणी आज पाणी संकट तयार झालेलं आहे आणि येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत त्यांना मतांचा फायदा व्हावा म्हणून त्यांनी आत्तापर्यंत पाणी सोडून दिलं, परंतु उद्या मतदान होणार आणि परवा दिवशीपासून कॅनल बंद होणार ही परिस्थिती आहे. तर शेतकरी वर्गाने ह्याचा विचार करून वेगवेगळ्या गावातील नागरिकांनी याचा विचार करून उद्या 7 तारखेला आपलं मतदान कुणाला करायचं याचा विचार करावा, कारण तुमचं वर्षभराचं उत्पन्न केवळ पाण्याची ही पाळी चुकल्यामुळं बुडणार आहे. ऊस पिकाची पूर्णपणे रांगोळी होणार आहे, फळबागा सगळ्या जळून जाणार आहेत. याचा विचार करा आणि उद्याच्याला आपलं बहुमोल मत कुठल्या उमेदवाराला द्यायचं हे ठरवा. हीच खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी संधी आहे. नाहीतर परत 5 वर्ष अशा गलथान लोकांकडे सत्ता जाणार, कारभार जाणार आणि तुम्हाला तुमच्या हक्काचं पाणी मिळणार नाही. विशेषतः सांगोल्यातील जनतेनं आता याची दखल घेतली पाहिजे, माळशिरसच्या जनतेनं दखल घेतली पाहिजे आणि फलटणच्याही जनतेनं याची दखल घेतली पाहिजे. नाहीतर भविष्यात तुम्हाला पाणी पाणी करून मरावं लागेल अशी परिस्थिती या लोकांनी निर्माण केलेली आहे. एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला कॅनॉलच्या पाण्याची परिस्थितीसुद्धा शूटिंग करून या ठिकाणी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. धन्यवाद.
काल पाणी होतं, आज कमी झालंय.
पूर्ण बंदच केला वरनं.